जय जय श्री श्रीराम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा उजरा करतो राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज या, या सभेकरता मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बांधकाम मंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण जी आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर राजेंद्र जी ज्यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली आहे ते आपले लाडके उमेदवार डॉक्टर हेमंत सवराजी यांच्यावर उपस्थित सन्मान्य आमदार श्रीनिवास वर्गाजी रमेश दादा पाटील जी संदीप ध्रुवेजी अशोक उईटेजी जिल्हाध्यक्ष राजपूत जी आनंदभाई शहा सन्मान्य विश्वनाथ पाटील जी कुंदन संखे जी समीर ओरे जी सुरेश जाधवजी भाऊ चौधरी जी अमित घोडाजी विलास तरेजी राणी द्विवेदी अजय चौधरीजी संतोष जनाटेजी अशोक वडेजी राजेश जी जगदीश राजपूत जी पंकज कोहेावडेजी मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी बनवून मला आज अतिशय आनंद आहे की ज्यांनी या पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवली ते चिंता म्हणजे असतील किंवा विष्णू सौरा असतील या दोघांचेही सुपुत्र आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत आणि त्यांचंच कार्य पुढे चालवण्याचं काम करताय आणि म्हणून मी त्याबद्दल खूप या ठिकाणी समाधान व्यक्त करतो तारखेची निवडणूक ही साधी निवडणूक नाहीये ही काही ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगरपालिका विधानसभा याची निवडणूक नाही आहे देशाच्या लोकसभेची ही निवडणूक आहे देशाचा नेता निवडायचा आहे त्याची ही निवडणूक आहे हा देश पुढच्या काळामध्ये कोणाच्या हातात द्यायचा कोण देशाला देशा सुरक्षित ठेवू शकेल कोण देशाला विकसित करू शकेल जनसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकेल याचा फैसला करणारी खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमुळे आता दोन गट तयार झाले महाभारताच्या युद्धामध्ये त्या प्रकारे दोन सेना एकमेकासमोर होत्या एकीकडे पांडवांची सेना होती एकीकडे कौरवांची सेना होती पांडवांच्या सेनेच्या पाठीशी देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राजे होते गौरवांच्या सेनेच्या पाठीशी देखील मोठ्या प्रमाणात वेगवेगळे ठिकाणी होते अशाच प्रकारची अवस्था आहे आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये दे, एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष असलेले आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजीची शिवसेना आहे मोदीजीच्या सोबत या राज्यामध्ये अधिकारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे या ठिकाणी आपल्या राज ठाकरेंची मनसे आहे आठवले साहेबांची रिपाई आहे पिलिपा आहे जनसुराज्य आहे रेत क्रांती आहे एक मोठी या ठिकाणी पांडवांची फळी जी आपण तयार केली आहे मोदीजींच्या नेतृत्वात दुसरीकडे कोण आहे दुसरीकडे <laughs> राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये चोवीस का पस्तीस वाल माहिती पक्षाची एक खिचडी आहे पण वगि ही जी खिचडी तयार झाली आहे यांना मी एकच सवाल विचारला मला सांगा आमचं सरकार येणार आमचा प्रधानमंत्री ठरलेला आहे मोदीजी आमचे प्रधानमंत्री आहेत तुमचे प्रधानमंत्री कोण आहेत सांगा सांगू शकत मग शेवटी आमच्या पत्रकारांनी वारंवार प्रश्न विचारल्यानंतर सकाळी नऊ वाजता पोपटलाल टीव्हीवर रोज दिसतात ते पोपटलाल म्हणाले आमच्याकडे खूप आहेत आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवतो मी म्हणलं ठीक आहे पाच वर्षात पाच उरवाल पण पहिला कसा निवडाल मग माझ्या लक्षात काय करणार आहे एक खुर्ची लावणार आहे लहानपणी आपण संगीत खुर्चीचा खेळ घ्यायचो तशी एक खुर्ची लागेल त्याच्या अवधी सगळे पक्ष फिरतील संगीत बंद झालं की जो पहिला बसला तो पहिला प्रधानमंत्री तो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री अरे या वेळांना सांगा हा घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे तुमची खासगी मालमत्ता नाही तुमचा उद्योग नाही तुमचा कारखाना नाही आहे तुमच्या घरचा प्रमुख नाही या देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही निवडणूक काय पण बंधू भगिनीतो यांना नेताही नाही यांना नीतीही नाही आणि यांची नियतही नाही अशा प्रकारची आघाडी या देशामध्ये तयार झालेली आपण पाहतोय आपल्या मोदीजींची आघाडी आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे विकासाची ट्रेन या ट्रेन ला मोदीजीच भक्कम इंजिन आहे त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आणि या डब्यांमध्ये शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक विमुक्त ओबीसी सगळ्यांना बसण्याकरता जागा आहे सगळ्यांना बसून मोदीजीची विकासाची ट्रेन सबका साथ सबका विकास ठिकाणी पुढेच पुढे जाते दुसरीकडे अवस्था काय तिकडे इंजिनच आहे तिथे डब्बे नाहीचे म्हणते इंजिन आहे हो ते आपल्या सोबत आहे पण तिकडे डब्बे नाहीच तिकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे

ही फक्त जी आणि प्रियंकाजी जी करताय उद्धव ठाकरे मध्ये फक्त आदित्य ठाकरे करता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळे जागा आहे तुमच्या करता यांच्या इंजिन मध्ये जागा नाही बंद क्षणी तुम्ही कमळाची बटन दाबा त्या क्षणी आमचे हेमंत सौरा हे या मतदारसंघाची पालघरची बोगी घेऊन

मेरी बात पहुंचा दो उन तक उनको वैसे में निपट लेंगे दानों तक पहुंचने नहीं देंगे अरे क्या मारे उन तक भी लेंगे देशा ची निवन लुके या देशा मुझे मोदी जिन्नी गेल्या दहा वर्षामुळे केलेलं परिवर्तन हे के आपण सगळ्यांनी बघितलं आहे मोदीजींनी दहा वर्षात रेकॉर्ड दिला जगातले सगळे अर्थतज्ञ चर्चा करतात कस जमलं दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं दहा वर्षामुळे वीस कोटी लोक जे कच्च्या घरात आणि झोपडीत राहायचे मोदीजीने त्यांना पक्क घर दिलं दहा वर्षामुळे पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस गेला दहा वर्षात पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय झालं वर्षामध्ये साठ कोटी लोकांना त्यांच्या घरी शुद्ध नळाच पाणी मिळालं दहा वर्षामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोदीजी दररोज दोन वेळचं रेशन मोफत देतात आणि मोदीजीनी सांगितलंय

कोणी सरकारी बाबू तुझा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी आ तर तुला लोन मिळेल मोदीजीने सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि चौसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंत लो बिना गॅरंटरचं लिहालो आता मोदीजीने सांगितलं दहा लाख नाही आता वीस लाखाचं लोन बिना गॅरेंटरचं आणि बिना, बिना तारणाच मोदीजी घेणार आहे त्यात महत्वाचं काय माहितीये माझ्या माता भगिनी या पन्नास टक्क्या पेक्षा जास्त लोन देऊन मोदीजींनी स्वतःच्या पाया उभं केला आज आपण बघा देशामध्ये मोदीजीनी ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्या माध्यमातन आठ लाख कोटी रुपये दिले त्या माध्यमातन दहा कोटी महिलांना आपल्या पाया उभं केलं आणि आता त्यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती दिनी बनवतात लखपती बनवताय आपल्या पालघर आप आप मध्येही अठ्ठावीस हजार गट या ठिकाणी मोदीजीमुळे लाभान्वि झाले आणि आमच्या अनेक बहिणी या पालघर मध्येही मोदीजीमुळे येत्या काळामध्ये लखपती होणार आहे आणि एवढंच नाही माझ्या वहिनींना लक्षात ठेवा आता या मंचावर तुम्हाला महिला दिसत नाही पण आमची सत्ती संपणार आहे दोन हजार सव्वीस नंतर अर्धा म्हणजे महिलांना द्यावा लागणार आहे कारण मोदीजींनी सांगितलं दोन हजार सव्वीस नंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तेतीस टक्के महिला आमदार होणार आणि महिला खासदार होणार त्यामुळे महिला राजही मोदी आणतात कारण मोदीजी म्हणतात देशाच्या विकासामध्ये महिलांची सगळ्यात मोठी भागीदारी असली पाहिजे कारण जेव्हा एक पुरुष आपला पाय उभा राहतो तर केवळ पुरुष पाय उभा राहतो पण जेव्हा एक महिला पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून मोदीजींनी महिलांकरता विशेष या ठिकाणी योजना आणल्या आज आपण पाहू शकतो आमच्या बारा बहुतेचा विचार यापूर्वी कधीच कोणी केला नव्हता गावगाळ्यामुळे आमचे सोनार असतील लोहार असतील सुतार असतील शिल्पी असतील आमचे केस कर्कट करणारे या ठिकाणी व्यावसायिक असतील मूर्त्या बनवणारे असतील अशा सगळ्या लोकांचा विचार यापूर्वी कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता मोदी जे पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली चौदा कोटी रुपये हे या ठिकाणी बारा बोलतेदारांना आणि पारंपरिक व्यवसायिकांना दिले आणि सांगितलं यांना प्रशिक्षण द्या आधुनिक यंत्र द्या यांना नवीन प्रकारच्या पद्धती शिकवा आणि त्यासोबत वित्तीय सहायता द्या या लोकांमध्ये ही ताकद आहे की यांचा व्यवसाय आज लोकल आहे यांचा व्यवसाय ग्लोबल करू शकतील आणि येणाऱ्या पिढ्यांना चांगला व्यवसाय घेऊन त्यांना हे समृद्ध करू शकतील अशा प्रकारे बारा तरुणांना स्टँडअप सारखी योजना आणून या देशामध्ये लाखो अनुसूचित जातीच्या मुलांना उद्योजक करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आणि त्यासोबत आमच्या आदिवासी समाजाकरता जनमन सारखी होईल आणली चोवीस हजार कोटी रुपये आदिवासी समाजा करता मोदी जिन्ने दिले आणि या ठिकाणी आदिवासी वाडे असतील वस्ते असतील पाडे असतील गाव असतील त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयी करत आमच्या आदिवासींना प्रशिक्षित करून आणि त्या ठिकाणी त्यांना वित्तीय सहायता देऊन त्यांना गरिबीतन बाहेर काढत आमच्या आदिवासींचा उत्थान झाला पाहिजे याकरता चोवीस हजार कोटी रुपये देणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत बंधू भगिनी या भारतामध्ये इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा आमच्या एका आदिवासी भगिनीला देशाच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजींना देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलं आज आपण पाहू शकतो आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचा कधी विचार कुठल्या पंतप्रधानांनी केला नव्हता या ठिकाणी आमच्या कोळी बांधवांकरता नील क्रांती सारखी योजना या योजनेच्या अंतर्गत नवीन जेटी तयार करण्याचा विषय असेल नवीन बोटी देण्याचा विषय असेल फिशिंग हार्बर तयार करण्याचा विषय असेल या ठिकाणी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त जेटी सर्वात जास्त फिशिंग बोटी सर्वात जास्त फिशिंग हार्बर या महाराष्ट्रात तयार करण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी मोदीजींनी केली आणि आमचा या ठिकाणी व्यवसाय करणारे जे कोळी बांधव आहेत यांना देखील त्या ठिकाणी सुलभ लोन मिळालं पाहिजे त्याला शेतीचा दर्जा मिळाला पाहिजे त्या करता वेगा हे सगळं मोदीजींनी केलं आज अनेक लोक येतात होतात कोणी म्हणत या ठिकाणी मासेमारी करणाऱ्यांची गावच उठवणार थो आहे कोणी म्हणत मासेमारीवर बंदीच येणार आहे आणि जोपर्यंत नरेंद्र मोदी जे आहेत पारंपरिक मासेमारी करणारे कोळी बांधव असतील इतर बांधव असतील इनका बाल भी कोई बाका त्यांचा व्यवसाय वाढवण्याच काम आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी त्यांना मालकी देण्याचं काम त्यांना पट्टे देण्याचं काम त्याच ठिकाणी त्यांना बसवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आज होत आहे भविष्यातही कोणी त्यांना हलवू शकणार नाही अशा प्रकारचे त्यांचे कागदपत्र प्रकार डॉक्युमेंट आज मोदीजींच्या माध्यमात या ठिकाणी तयार होत आहेत आणि म्हणून बंद भगिले मोठ्या प्रमाणात समाजातल्या प्रत्येक घटकाला फायदा देण्याचं काम मोदीजीच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आज आपण पाहू शकतो आमचे जे सिनियर सिटीजन असतील एकीकडे एक पाच लाखापर्यंतचा इलाज तर मोफत केला पण आमच्या सत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना कुठली हट न ठेवता त्या ठिकाणी मोदीजीनी आता सगळ्या प्रकारचे उपचार मोफत केले आहेत त्यांना कोणाला डायबिटीसात कोणाला हायपर कॅन्सरच्या गोळा लागतात कोणाला मेडिकेशन लागतं कोणाला इंजेक्शन लागतं कोणाला ऑपरेशन लागतं आता या सगळ्या गोष्टी मोदीजी मोफत देणार आहेत एक पैसा त्यांचा खर्च करण्याची आवश्यकता पडणार नाही आयुष्यमान भारत आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत आता जे आभा कार्ड आपल्याला मिळत आहे आतापर्यंत आपलं कार्ड हे फक्त महाराष्ट्रात चालायचं आता, आता मोदीजींनी वन नेशन वन कार्ड दिलेलं आहे आता जे आभा कार्ड आपल्याला मिळत आहे गुजरात मध्ये जा का मध्य प्रदेश मध्ये जा का दिल्लीला जा कुठल्याही हॉस्पिटल मध्ये मोदीजींची गॅरंटी मोदीजींच कार्ड चालणार आहे हे मोदीजींनी या ठिकाणी आहे अगदी एवढंच नाही तर आज आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम मोदीजी करताय आता प्रधानमंत्री घर योजना मोदीजीने आणली आणि या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी एक कोटी लोकांनी ऑलरेडी फायदा घेतलाय या योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाच्या घरावर केंद्र सरकार सोलर पॅनल त्या ठिकाणी लावणार आहे आणि त्या सोलर पॅनलच्या माध्यमातून तीनशे युनिट पर्यंतची वीज ही मोफत मिळणार आहे आणि उरलेली वीज ही सरकारला विकता येणार आहे म्हणजे त्या ठिकाणी मोफत वीज तर मिळणारच आहे पण सामान्य माणसाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे बंधू भगिनी हा देश बदलण्याचं काम मोदीजी करतायत मगाशी भारत सांगत होता आपले अनेक प्रश्न त्यांनी ठेवले विशेषतः प्रश्न या ठिकाणी ठेवला मला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो काही आपला किनारपट्टीचा आराखडा होता अनेक वर्षापासून तो तयार होत नव्हता म्हणून या ठिकाणी हा डी तुमच्याकडे लागू होऊ शकत नव्हता आता आपण मागच्या काळात मी जेव्हा मुख्यमंत्री होतो सगळ्या किनारपट्टीचे नवीन आराखडे सीआरझेड चे नवीन सीझेड एम पी मॅप आपण तयार केले आता जवळजवळ कोकणातले सगळे मॅप हे मंजूर होऊन येत आणि हे मंजूर होऊन आल्यानंतर आपल्याला नवीन डी सी पी या डहाणू मध्ये देखील लागू होणार आहे आणि बाकी ठिकाणी देखील लागू होणार आहे आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या डहाणूच नैसर्गिक जी आहे जे नैसर्गिक सौंदर्य आहे हे कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही त्याच्यावर खाला न ना घालता या ठिकाणी विकास दिकार झाला पाहिजे आणि तशाच प्रकारचा विकास हा आपण या निमित्ताने या ठिकाणी करतो आहे आणि म्हणून एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे आपन, तो कारण कोविडचा ज्या काळामध्ये आपण आपल्या घरच्यांसोबत नातेवाईकांसोबत देखील शकत शकत नव्हतो नव्हतो त्या ठिकाणी अशा काळामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी कोविडची लस याच देशात तयार करून घेतली जगामध्ये केवळ चार देशांकडे लस होती पण पाचवा देश माझा भारत देश झाला आणि प्रत्येक नागरिकाला दोन वेळा लस मिळाली

हे मोदीजींनी केलं दोन हजार एकोणीस नंतर या भारतामध्ये बॉम्बोट करण्याची पाकिस्तानच्या बापाची देखील हिंमत झाली नाही या व्यक्तीच नाव नरेंद्र मोदी आहे म्हणून या निवडणुकीच्या माध्यमात मी एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे या निवडणुकीमध्ये हेमंत सौरा यांच्या सारखा एक शिकला सवरलेला त्या ठिकाणी आपण उमेदवार दिलेला आहे डॉक्टर कावीद साहेबांनी देखील चांगले काम केलंय काही लोक म्हणतात डॉक्टर कावीद यांचा तिकीट कापलं नाही आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये का काम करा भारतीय जनता पक्षामध्ये ही पद्धती आहे की ज्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल सगळ्या राज्यांमध्ये अनेक खासदारांना मी त्या ठिकाणी राज्यात काम दिलं राज्यात काम करणाऱ्यांना केंद्रात काम दिलं आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं त्यांनी ते सहर्ष त्या ठिकाणी स्वीकार केलं त्यामुळे त्यांच्याकडे आमचं लक्ष आहे आणि नाही आम्ही योग्य तो या ठिकाणी निश्चितपणे देणार पण त्याच वेळी डॉक्टर हेमंत सवरा यांच्यासारखा एक चांगला उमेदवार आपल्याला प्राप्त झाला आणि त्या वीस तारखेला ज्यावेळी डॉक्टर हेमंत सवरा यांच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल मोठ डॉक्टर सवराला घेऊन पण तुमचे आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मितील मोदीजींना आशीर्वाद वेळा करता मी त्रास केला कमळावर मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माझं मूळ संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र